विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमीच आपल्या चॅनलवरून शैक्षणिक माहिती घेऊन येत असतो. आजही आपण U C E E D या एक्झामची माहिती घेऊन आलेलो आहोत. U C E E D काय आहे? तर ज्यांना डिझाईन क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे, ज्यांना कलेची किंवा डिझाईन क्षेत्राची आवड आहे, अशासाठी I I T बॉम्बेकडून एक under graduate common entrance exam for design घेतली जाते आणि ज्यातून तुम्ही B.Des साठी प्रवेश मिळवू शकता. म्हणजे ही डिग्री कोर्स आहे. हा डिग्री कोर्स तुम्हाला जर industrial design, communication design, animation design, interaction design, mobility and vehicle design यामध्ये रुची असेल, आवड असेल आणि ह्यात जर करिअर करायची इच्छा असेल तर दरवर्षी I I T बॉम्बेकडून ही परीक्षा आयोजित केली जाते. दरवर्षी मार्च महिन्यामध्ये या परीक्षेचं आयोजन केलं जातं. मार्चमध्ये परीक्षेसाठी आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने मागविले जातात आणि I I T Bombay, Delhi, I I T Guwahati, I I T Hyderabad, I I T Roorkee आणि I I T Jabalpur या वेगवेगळ्या I I T कॉलेजेसमधून, I I T इन्स्टिट्यूट्समधून B.Des या डिग्रीसाठी वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये हे अर्ज मागविले जातात. आता चौदा मार्च पासून ते एकतीस मार्च पर्यंत हे ऑनलाईन अर्ज भरता येणार आहेत आणि त्यानंतर तुमची एंट्रन्स एक्झाम होईल आणि तुम्ही या डिग्रीसाठी तुमच्या गुणवत्तेनुसार प्रवेश मिळवू शकाल. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यासाठी इलिजिबिलिटी काय आहे? तर जी मुलं बारावी सायन्सला आहेत, म्हणजे ज्यांचं पीसीएम आहे, फिजिक्स केमिस्ट्री मॅथ ग्रुप आहे आणि जे बारावीला आहेत किंवा ज्यांचं बारावी पूर्ण झालेलं आहे ते या कोर्ससाठी अप्लाय करू शकतात, या डिग्रीसाठी अप्लाय करू शकतात. आणि अर्जाचं स्वरूप ऑनलाईन आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि I I T बॉम्बेकडून ही परीक्षा घेतली जाते. तुम्हाला याबद्दलची आणखी अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या वेबसाईटला भेट द्या, H T T P colon double slash W W W dot U C E E D dot I I T B dot A C dot in या वेबसाईटवर भेट देऊन तुम्ही U C E E D या एक्झाम बद्दल, म्हणजेच under graduate common entrance exam for design या कोर्सबद्दलची, या डिग्रीबद्दलची आणि प्रवेश पद्धती, त्यासोबतच प्रवर्गानुसार वेगवेगळं आरक्षण काय आहे आणि किती जागा आहेत आणि वेगवेगळ्या कोणकोणत्या I I T institute आहेत त्या ठिकाणी हे कोर्सेस अवेलेबल आहेत याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला वेबसाईटवर मिळणार आहे. आणि आपण आता सीईटीची तयारी करतच आहात, पण ह्याही परीक्षेचा जर आपण विचार केला आणि तुम्हाला जर डिझाईन क्षेत्राची आवड असेल आणि एक वेगळं करिअर करायची जर इच्छा असेल तर तुम्ही U C E E D या एक्झामचा जरूर विचार करावा. जे पीसीएम ग्रुपला आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. ते डिझाईन क्षेत्रामध्ये सुद्धा आपली करिअर करण्याची इच्छा पूर्ण करू शकतात किंवा काही ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये कॉमर्स आणि आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ह्या U C E D मार्फत वेगवेगळे कोर्सेस अवेलेबल आहेत, त्याचीही तुम्ही माहिती घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, असंच आपण वेगवेगळ्या माहितीबद्दल आणि वेगवेगळ्या परीक्षांबद्दल आपण आपल्या चॅनलवरून माहिती घेऊन येत असतो. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Keep learning, keep growing. Thank you.